नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता त्या दोन गुंडांनी मीराला खूपच त्रास द्यायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता मीरा खूपच घाबरलेली असताना सत्या तिथे येतो. आता सत्या जोरजोरात शिट्टी वाजू लागतो आणि त्या गुंडांना म्हणू लागतो, अये लिफ्ट देण्याची खूपच हौस दिसते तुम्हाला, या इकडे मला लिफ्ट द्या. आता मात्र सत्याला समोर बघताच मीरा लगेच धावत पळत जाते आणि सत्याला मिठी मारते. आता मात्र लगेच ती सत्या पाठीमागे डोकावून त्या दोन गुंडांना बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं जाऊ द्या, लिफ्ट देऊ नका, पण तुम्हाला मी चॅलेंज देतो, चला माझ्यासमोर हिच्या अंगाला हात लावून दाखवा. आता मात्र लगेच ते गुंड म्हणू लागतात, आम्हाला चॅलेंज देतोय तू, आता बघ तुझी अशी जिरवतो ना, असे म्हणून ते गुंड आता मीराजवळ येणार. ते सत्या तर त्यांना जोरजोरात मारू लागतो. आता मात्र सत्याने त्या गुंडांची चांगलीच धुलाई केलेली असते. हे सगळं बघताच मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे अजूनही तुमच्या मनात माझ्याविषयी खूप प्रेम आहे, खरंच thank you, माझ्या मदतीसाठी धावून आलात वेळेवरती. आता मात्र इथे सत्याने त्या दोनही गुंडांना खूपच बेदम मारलेलं असतं. आता मात्र सत्याला घाबरून ते दोनही गुंड तिथनं पळून गेलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे पळताय कुठे, या इकडे. आता मात्र लगेच सत्या रागाने इथे धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, thank you खरंच thank you, माझी मदत केल्याबद्दल खरंच खरंच thank you. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तुला काय वाटलं मी तुझी मदत केली, तुझ्या मदतीला धावून आलो, असं काय बी नाही आहे, तू होती म्हणून मी मदत केली असं काय बी नाही आहे. रस्त्यावर कुठलीही बाई असते आणि तिच्याबरोबर गुंडांनी जर असं वागणूक केली असती ना तर मी हेच केलं असतं आणि म्हणूनच मी तुझी मदत केली, असं काय बी मनात आणू नको. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण मी ते. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए बंद कर तुझी नाटकं आणि मला आता तुझं काय बी ऐकायचं नाही आहे. सकाळपासून ना असा डोसक्याचा भुगा केलाय, पटकन गाडीत जाऊन बस, काय गरज होती ही सगळं नाटकं करण्याची, लगेच गाडीत जाऊन बस. आता मात्र मीरा पटकन गाडीत जाऊन बसते. तेव्हा सत्याला मीराचा खूपच राग आलेला असतो. आता मात्र तो रागाने मीराकडे बघतो आणि गाडी चालू करून आता मीराला तिथनं घेऊन निघालेला असतो. आता मात्र इकडे घरी सुधाकर भाऊ खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. काय झालं असेल, कुठे अडकली असेल मीरा, ते गुंड काय बोलत होते याचा ते विचार करून खूपच घाबरलेले असतात. तेव्हा निरूपा मात्र तिथे टेबलवरती जेवण करत असतानाच ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो कसला विचार करताय तुम्ही, येईल की, आणि तुम्ही एवढे फोन केले तिला, तिला कळू नाही का एकदा तरी बाबाला फोन करून बघावं, कशासाठी करत होते, कमीत कमी फोन करून तर सांगायचं ना कुठे कुठे नाही, इकडे माणूस किती टेन्शनमध्ये असतंय याचं तिला काहीच पडलेलं नाहीये ना.
तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुझ्या पोटात आग पडली ना, मग तू जेवण करून घे आणि तू मीराचं टेन्शन घेऊ नको, तिचं टेन्शन घेण्यासाठी मी समर्थ आहे. त्यामुळे तुला काय करायचं आहे, जेवायचं आहे, काय करायचं आहे ते करून घे. मीरा आले की मी तिच्याशी बोलून घेईल, त्यामुळे ना तुझी टेन्शन घेण्याची किंवा काळजी करण्याची काहीही गरज नाही आहे. असे म्हणून सुधाकर भाऊ आता इकडे बाहेर मीराला शोधण्यासाठी निघालेले असतात. आता मात्र इथे सत्या मीराला घेऊन आलेला असतो. सुधाकर भाऊ तिथेच गेटमध्ये उभे असतात. आता मात्र त्यांना रिक्षाच भेटत नाही. तेव्हा ते म्हणत असतात, काय करू, कुठे अडकली असेल ही पोरगी, काही फोन लागत नाही, मला रिक्षा लागत नाही, कुठे सापडू मी तिला. त्याच वेळेस सत्याची गाडी आलेली असते. आता मात्र मीराही त्यात बसलेली बघतात सुधाकर भाऊंचा जीवात जीव आलेला असतो. आता मात्र लगेच ती मीराला म्हणू लागतात, अगं मीरा बाळा कुठे अडकली होती, काय चालू होतं सगळं, मी किती घाबरलो होतो, तू ठीक आहेस ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो बाबा, ते थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तिकडे रेंज पण नव्हती, आवाज पण येत नव्हता. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं झालं तू ठीक आहे ना आता, मग जा घरी जा, फ्रेश हो आणि जरा आराम कर बघू. असे म्हणून मीरा आता तिथनं घरी निघालेली असते. आता मात्र सत्याही तिथनं निघाले असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या थांब, मला तुझ्याशी बोलायचंय. अरे आज मीरावर ही जी परिस्थिती आली ना ती फक्त तुझ्यामुळे झाली या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे बाप पण काय गरज होती तिकडे त्या वस्तीत जाण्याची, तिला अशी आडवळणी जाण्याची काही गरजच नव्हती ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित पण ती कुणाबरोबर होती आणि तिकडे ती गेलीच कशी, तू घेऊन गेला होता ना तिला तिकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, ती आज जे काही वागली ना ते मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या ती जे काही करत होती ना ते फक्त तुझ्यासाठी करत होती, हे तुझ्या लक्षात कसं येत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप पण काही गरजच नव्हती ना हे सगळं सोंग करण्याची, इकडे तिकडे फिरण्याची. बघितलं ना आता कसं प्रॉब्लेम झाला होता. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण ती तू सगळं तुझ्यासाठी करत होती ना आणि ती तिकडे पोचली कशी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सकाळपासून ना तिने माझ्या डोसक्याचा भुगा केला होता बाप, सकाळपासून गाडी गोल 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 अख्ख्या गावात फिरवली आणि मग मी रागाच्या भरात तिला तिकडं उतरून दिलं. त्यामुळे रागाच्या भरात नाही लक्षात आलं माझ्या की तिकडे कोणी गुंड वगैरे भेटतील, आडवळणी रस्त्याला कोणी नसतं, मग माझ्या काही लक्षात आलं नाही, मी दिलं तिला तिकडे उतरून. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे त्या गुंडांनी मीराला किती त्रास दिला ना, हे फोनवरती मी ऐकलंय, भांबावली होती ती पोरगी, खरंच तिच्या मनाला काय वाटलं असेल सत्यजित. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण बाप हे सगळे नाटकं करण्याची गरजच नव्हती ना. तेव्हा सुधाकर भाऊ भडकतात आणि म्हणू लागतात, बाद झालं सत्यजित, आज माझी खात्री झाली, तुला ना अक्कल नावाची गोष्टच नाही आहे. अरे एवढा राग येत होता तुझ्या डोसक्यात, मग तेव्हा विचार करावासा वाटला नाही का, आपण आपल्या बायकोला इकडे कुठे सोडतो, इथे कोणी नसेल, आडवळणी रस्त्याला कसं काय सोडावं. तुझ्यामुळे आज त्या गुंडांनी मीराला त्रास दिलाय आणि हे फक्त तुझ्यामुळे झालंय आणि माझी तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती सत्यजित.
आज तू जे काही वागला ना ते फार चुकीचं वागलं. अरे भांडणं कुणामध्ये होत नसतात, नवरा बायकोत भांडणं होतच असतात, पण आज झालेली भांडणं उद्या विसरून जायची असते आणि नव्याने सुरुवात करायची असते संसाराची. हे तुझ्या लक्षात कसं बसत नाही? आणि एवढं समजून सांगण्याजोगता तू आता लहान राहिलेला नाही आहे सत्यजित, असे म्हणून सुधाकर भाऊ आता सत्यावरती भडकतात आणि रागवूनच तिथून निघालेले असतात. आता मात्र सत्यालाही खूपच वाईट वाटतं, बाप आपल्याबरोबर रागून इथनं निघून गेलाय. त्यानंतर इथे आता देविका आणि पंकज रूममध्ये देविकाच्या लहानपणीचे फोटो मोबाईलमध्ये बघत असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, वाव देवी, तू लहानपणी किती छान दिसत होती देवी, तुझे डोळे खरंच खूप भारी. आपल्याला जेव्हा बाळ होईल ना तेव्हा असंच असायला हवा, तुझ्यासारखं गोंडस, तुझ्यासारखे डोळे खरंच खूप छान वाटेल ना, असे म्हणून आता दोघेही इथे कॉटवरती भारी गप्पा मारत असतानाच आता मीरा चहा घेऊन आलेली असते. आता मात्र पंकज आणि देविकाच्या रूमचा दरवाजा थोडासा उघडाच असतो. देविकासाठी चहा घेऊन आलेले मीरा आता त्या दोघांच्या गप्पा ऐकू लागते. आता मात्र मीरा लगेच मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मी आत्ताच नको आतमध्ये जायला, या दोघंही माझ्यावरती चिडतील, असे म्हणून मीरा आता तो चहा घेऊन पाठीमागे वळालेली असतानाच निरूपा येते आणि लगेच ती मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, माझ्या सून आणि लेकाच्या गप्पा ऐकते की काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाईसाहेब, ते देविकाला चहा द्यायचा होता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही प्यायचा तिला आत्ता चहा, आणि जेव्हा प्यायचा असेल ना तेव्हा ती सांगेल, आणि असं त्यांच्या चोरून गप्पा ऐकत जाऊ नको. आता मात्र लगेच मीरा तिथनं किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस निरूपा आता देविका आणि पंकजच्या रूममध्ये जाणार, तेच त्या दोघांचा हसण्याचा आवाज तिला येऊ लागतो. तेव्हा निरूपा पटकन देविकाला आवाज देते आणि म्हणू लागते, देविका पंकज इकडे या बाहेर, आणि जेव्हा तुम्ही दोघं रूममध्ये असाल ना तेव्हा दरवाजा लॉक करत जा. काय आहे ना, कोणीही तुमच्या गप्पा ऐकतं आणि उगाच तुमच्या या प्रेमाला दृष्ट लागायची. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण आई आम्ही तर नॉर्मल गप्पा मारत होतो. तेव्हा लगेच आता देविकाला निरूपा म्हणू लागते, अगं पण कसं आहे ना, इथे काही काहींना ना पंकजसारखा नवरा हवा होता पण तो मिळाला नाही ना, त्यामुळे तुमचं असं प्रेम हे सगळं बघून ना त्यांचा जळफळाट होत असेल. आता मात्र मीरा हे सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना, तुझ्याकडे पंकज नवरा आहे पण दुसऱ्यांकडे तो पनोती नवरा आहे ना, आणि तो कसा आहे तुला माहिती आहे ना, त्यामुळे कोणता चांगला कोणता वाईट हे सगळं कळतं गं, म्हणून म्हटलं उगाच तुमच्या प्रेमाला दृष्ट लागायला नको, म्हणून सांगितलं दरवाजा बंद करत जा. आता मात्र मीरा निरूपाकडे बघत असते. निरूपा मात्र मुद्दामहून मीराला टोमणे मारत असते. त्याच वेळेस आता ती पंकजला विचारू लागते, अरे पंकज, पण एवढं काय सिक्रेट होतं, दोघेही खूपच हसत होता, तुमच्या सिक्रेटमध्ये मला तरी घ्या, नेमकं काय चालू होतं? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अहो आई, सिक्रेट असं काही नव्हतं, माझ्या लहानपणीचे माझे फोटो ना मी पंकजला दाखवत होते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा खूप भारी फोटो आहेत, बघ तू बघ. तेव्हा देविका लगेच आपल्या मोबाईलमध्ये तिचे जे लहानपणीचे फोटो असतात ते निरूपाला दाखवू लागते. आता मात्र निरूपा लगेच देविकाचा हात पकडते आणि तिथे सोफ्यावरती बसवते आणि म्हणू लागते, अगं मला लहानपणीचे फोटो बघायला खूप आवडतात, दाखव दाखव, असे जुने फोटो बघण्यात खूप मज्जा असते. आता मात्र लगेच देविकाचे लहानपणीचे फोटो बघताच निरूपा म्हणू लागते, काय मस्त दिसते ना देविका तू, खरंच एकदम भारी दिसते ग. त्याच वेळेस देविका आता फोटो दाखवत असतानाच निरूपा तिच्या हातनं मोबाईल हिसकावून स्वतःच्या हातात घेते आणि आता देविकाचे संपूर्ण फोटो ती पाठीमागे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा लगेच तिला म्हणू लागते, अगं देविका पण हे सगळे फोटो तर गावाकडचे, तुझे ते फॉरेनचे फोटो कुठे, फाईव्ह स्टार हॉटेल वगैरे ते सगळं कुठे आहे? आता मात्र इथे देविकाला धक्काच बसलेला असतो. आता मीरा ही निरूपाकडे बघू लागते. तर इकडे सत्या आपल्या मित्रांबरोबर अड्ड्यावरती येऊन पत्ते खेळत असतो. आता मात्र सत्या खूप शांत शांत बसलेलं असतानाच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यादा काय झालंय, काही भांडण वगैरे झालंय का? तेव्हा लगेच आता एक मित्र म्हणू लागतो, काय होणार आहे दुसरं, बायको बरोबर भांडण झालं असेल. तेव्हा लगेच आता एक मित्र म्हणू लागतो, नाही नाही बायकोशी भांडण नसन झालं रे, दुसरं काही असेल. आता मात्र सत्य म्हणू लागतो, ए गप्प बसा, काय सारखं बायको बायको, तुम्हाला दुसरं काही सुचत नाही का? अरे माझ्या बापाला वाईट वाटलंय याचं ना मला इथे असं हृदयाला खरंच खरंच खूप त्रास होतो या सगळ्याचा. बाप आपल्यावर रागावलाय, तो माझ्याशी न बोलता निघून गेलाय, याचं खूप वाईट वाटलंय, काय करावं ना काही सुचत नाहीये, असे म्हणून आता तो मित्रांवरती ओरडतो. त्याच वेळेस आता राग शांत होताच सत्या म्हणू लागतो, सॉरी मी चुकलो हा. तेव्हा लगेच एक मित्र म्हणू लागतो, म्हणजे बायकोविषयी चुकीचं बोललं असं म्हणायचंय का? आता मात्र सत्य म्हणू लागतो, ए गप्प बैस, आता हे बायकोचं पुन्हा का मध्ये काढतोय, तिचा काही संबंध नाहीये, बापाचा प्रश्न आहे, बापाला राग आलाय माझा, मग मी काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच त्याचा एक मित्र म्हणू लागतो, अरे फक्त एवढंच टेन्शन आहे ना, मग यावर माझ्याकडे जालिम उपाय आहे बरं का. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय जालिम उपाय आणि तो काय आहे सांगशील का भावा, पटकन सांग. तर इकडे आता निरूपा देविकाला म्हणू लागते, अगं देविका कुठे ते फोटो तुझे फॉरेनचे, दाखव की मला. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई ते फोटो यात नाही आहे. आता मात्र निरूपा म्हणू लागते, यात नाही आहे म्हणजे म्हणजे कुठे सांगशील का? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, म्हणजे आई मला त्या आठवणी माझ्या मोबाईलमध्ये ठेवायच्याच नव्हत्या म्हणून मी ते सगळे फोटो डिलीट करून टाकले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पण हे लहानपणीचे फोटो कुठे होते? तेव्हा देविका म्हणू लागते, अहो आई ते बनवून घेतले होते ना, आम्हाला असं गावाकडचं खूप आवडतं म्हणून असे बनवून घेतले होते आम्ही. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, बरं ठीक आहे, जाऊ दे, कसं आहे ना, तुझ्या वडिलांची जी प्रॉपर्टी आहे ना ती पंकजा आणि तुलाच बघायची आहे ना, जाऊ दे, कधीही नंतर बघता येईल. आता मात्र देविका खूपच घाबरलेली असते, कारण आता तिचा संपूर्ण मोबाईल निरूपाच्या हाती असतो आणि जर तिला आणखीन काही त्यात दिसलं तर? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही, आईंनी काही बघण्याआधी मला त्यांच्याकडनं मोबाईल काही करून घ्यावाच लागेल. आता मात्र इकडे सत्य म्हणू लागतो, मग भावा काय उपाय आहे पटकन सांग. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, काय नाही, फक्त सॉरी म्हणायचं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय फक्त सॉरी नाही सगळं काही होईल का? तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, हो, एक सॉरीनी सगळं काही भांडण मिटून जातं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग ठीक आहे, मी एकदा काय दहा वेळेस बापाला सॉरी म्हणेल. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे तुझं भांडण तुझ्या बायकोशी झालंय ना, मग बाप बायकोला सॉरी म्हण ना, बापाला कशाला मध्ये घेतोय? बाप म्हणून तुझ्यावरती रुसलाय ना, तू तुझ्या बायकोशी भांडलाय म्हणून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा, मी बापाला सॉरी म्हणणार आहे, बायकोचं मध्ये काही येणार नाही आणि तिचा काय संबंध आहे, मी का तिला सॉरी म्हणू? आता मात्र त्याचे मित्र त्याला समजावू लागतात, पण सत्य काही ऐकायला तयार नसतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीराने आता कॉटवरती सत्याचा रुमाल काढून ठेवलेला असतो. आता मात्र मुद्दामहून मीरा सत्यासमोर म्हणू लागतो, कसं आहे ना, मला कुणाच्याही आधाराची गरज नाही आहे आणि बायकोच्या तर बिलकुलच नाही, माझ्या वस्तू मी स्वतः घेऊ शकतो, असे आता सत्या मीराला म्हणत असतानाच मीरा आता सत्याकडे बघत असते. आता मात्र सत्याला त्याच्या गाडीची चावी सापडत नाही. तेव्हा लगेच आता मीरा मुद्दामहून चावी खाली ठेवते आणि म्हणू लागते, कसं आहे ना, काही लोकांना ना माझ्याशिवाय काही कामच सुचत नाही, सगळं काही मलाच हाताखाली द्यावं लागतं. त्याच वेळेस सत्याचा मोबाईल विसरतो, तेव्हा तो म्हणू लागतो, काहीतरी विसरलाय, काय असेल? तेवढ्यात मीरा आता त्याच्या फोनवरती फोन करते आणि म्हणू लागते, कसं आहे ना, काही लोक म्हणतात मला कुणाची गरज नाही आहे, पण शेवटी कसं आहे, सगळं काही मलाच हातात द्यावं लागतं ना, मलाच सांगावं लागतं. आता मात्र सत्या मीराकडे एकटक बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.